श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे महानवमी. मग आपल्याला एक महत्त्वाचा उपाय आणि त्यासोबत सेवाची देखील जोड द्यायची आहे. मग तो कोणता उपाय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या देवीला आपल्याला एकतर 5 किंवा 7 वस्तूंचं जे आहे ते अर्चन करायचं आहे. मग आता बघा, याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आता उद्या आपण देवीला आपले घट हलवणार आहोत, तसेच आपला उपवास देखील 9 दिवसाचा उद्याच्याला सुटणार आहे. तर मग अगदी तुम्ही हा उपाय संध्याकाळी जरी केला तरी देखील चालेल, मात्र हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या आवर्जून करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, अगदी सायंकाळी का होईना दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्या जीवनात ना कुलदेवतेचं स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ असतं आणि आपण कुलदेवतेची सेवा म्हणजे नवरात्रीमध्ये खूपच म्हणजे कुलदेवतेची सेवा करण्याला महत्त्व असतं. आणि आपण जर समजा आपल्या कुलदेवतेची सेवा केली तर आपल्या कुटुंबामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदते. अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कामामध्ये आपल्याला भरभरून असं यश मिळतं. त्यामुळे बघा, आपल्याला कुलदेवतेची सेवा ही भरभरूनच करायची आहे. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, सगळ्यात अगोदर देवघरासमोर एक आसन घ्यायचं आहे बसायला. आसन बसायला घ्यायचं, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये 9 फुलवाती घ्यायच्या आहेत बघा आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन करतो किंवा मग अगदी आपण प्रसाद हळदी कुंकू वाहतो त्याप्रमाणे जरी आपण जसं फूल वाहतो त्या पद्धतीने आपण या वस्तू देवीला वाहिल्या तरी देखील चालेल. पण या वस्तू देखील व्हायच्या आहेत बघा आणि त्यासोबत आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर घ्यायचं आहे ताटामध्ये कुंकू.
अगदी बघा कुंकू घ्या, त्यानंतर काजू, बदाम, मनुके ह्या झाल्या बघा 4 वस्तू. नंतर देवीची प्रिय वस्तू, आता कुंकू झालं, बदाम, काजू, मनुके झाले 4 वस्तू, देवीची प्रिय वस्तू लवंग 5. त्यानंतर आपल्याला बघा 5 नागलीचे खायची जी पानं आहेत ते देखील घ्यायचे आहेत. हे झाल्या 6 वस्तू. त्यानंतर घ्यायची दालचिनी 7. मग कोणत्याही फुलांच्या तुम्ही पाकळ्या किंवा फुलं जरी घेतले तरी देखील चालेल. हे झालं 8. आणि एक फळ घ्या. मग फळामध्ये बघा आपण डाळिंब घेतलं तर चांगली गोष्ट आहे. मग आता आपण ह्या जी वस्तू घेतल्या आहेत बघा, कुंकू, बदाम, काजू, मनुके, लवंग, तसेच बघा डाळिंब, नागवेलीचे पानं, ह्या सर्व वस्तू आपल्याला घेताना 9 9 घ्यायच्या आहेत आणि ह्या सर्व वस्तू एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. बघा कुंकू, बदाम, काजू, मनुके, तसेच विड्याची पानं आणि आपण घेतलेली आहे लवंग, विड्याची पानं, लवंग, वेलची, अगदी ह्या वस्तू किती झाल्यात हे आपल्याला काउंट करून घ्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 झाल्या पहा. वेलची एक झाली. आपण त्याच्यामध्ये डाळिंब सोलून त्याचे दाणे घ्यायचे आहेत बघा आपल्याला काढून. तर बघा आता ह्या वस्तू झाल्या आहेत 6 7 8 झाल्या आहेत ह्या वस्तू. आता त्याच्यामध्ये तुम्ही फूल कोणतंही घ्या जे आपल्याला अवेलेबल होईल ते. आता या वस्तू बघा कुंकू, बदाम, काजू, मनुके, विड्याची पानं, लवंग, वेलची, डाळिंब आणि फूल. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 वस्तू झाल्यात. आता ह्या घेताना 9 9 घ्यायच्या. आता ह्या वस्तू सगळ्या एका ताटामध्ये घ्यायच्या. देवीची अगदी हळदी कुंकू लावून फूल, दिवा, अगरबत्ती, धूप हे सगळे सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू देवीला एका ताटामध्ये समोर ठेवायच्या आहेत. नंतर आपल्याला सेवा करायची आहे बघा. मग तुम्ही नवार्णव मंत्र म्हणा किंवा मग कमलात्मक मंत्राचे पठण केलं तरी देखील चालेल. मात्र कोणताही मंत्र म्हणताना आपल्याला 108 वेळा मंत्राचे पठण करायचे आहे. नवार्णव मंत्र म्हणा, कमलात्मक मंत्र म्हणा. आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे ती म्हणजे श्रीसूक्त आपल्याला 16 वेळा पठण करायचे आहे बघा. ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. आणि हे आपण ज्या सर्व वस्तू आपण अर्पण केलेल्या आहेत, आता ह्या याच्यामध्ये बघा डाळिंबाचे दाणे आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतो, वेलची, विड्याची पानं देखील खातात, काजू बदाम, कुंकू आपल्याला गंध लावण्यासाठी राहू द्या, कारण की हे देवीचरणी अर्पण केलेलं आहे. एक म्हणजे खूपच सकारात्मक लहरी आणि एक आपल्याला देवीचा प्रसादच आहे तो. आणि फुलं जे आहेत आता ते फुलांच्या पाकळ्या, गुलाबाच्या पाकळ्या असतील तर आपण त्या खाऊ शकतो, दुसऱ्या पाकळ्या असतील तर तुम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित करून देऊ शकतात. बघा आपल्या मध्ये स्वतःमध्ये असलेली एक नकारात्मकता, आळस, दोष हे सर्व दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो आपल्याला उद्या महानवमीला करायचा आहे.
अशा प्रकारे बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.